पण साहेब फुल जोर मारून ना, त्या फुल ट्रॅफिक. सॉरी. द्या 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 फॅमिली द्या.
इथं मतदान कुठे होतं? नाही, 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 उघडणार. वेगळं, एकत्र नव्हते मग. नाही नाही नाही, काय नाही.
घ्या ना.
5 नंबर. हो हो, शांत.
हा दाखवा विक्री.
आहे किंवा लोकांचा प्रतिसाद कसा दिसला तुम्हाला?
आपण बघितलं असाल की आता 9 वाजता जवळजवळ 15% मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. इथल्या नगरपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात लोक एकवटली आहेत आणि ते मतपेटीद्वारे उत्तर देत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे मोठ्या प्रमाणात मतदान या शहरामध्ये होणार आहे.
मतदान प्रक्रिया वाढली किंवा मतदान टक्का वाढला की सत्ता परिवर्तन होतं असं म्हणतात, तर आज तसं वाटतंय की
100% सत्ता परिवर्तन या नगरपंचायतीमधले होईल.
नाही सर, तुमचे दोन्ही बंधू इथे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, दोघेही विजयी होतील.
नगराध्यक्ष उमेदवार संदेश पारकर आणि माझे दोन्ही बंधू मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीमध्ये विजयी होतील.
पूर्ण महाराष्ट्रात तुमची ही निवडणूक गाजते, कारण एकतर ठाकरे गट शिंदे गट एकत्र आलाय आणि दुसऱ्या बाजूला विरोधात आहेत राणे आणि राणेंचेच एक पुत्र तुमच्या सोबत आहे.
नाही, खरं तर ही निवडणूक ही सत्ताधारी कारभाराच्या विरोधात इथल्या लोकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवलेली आहे आणि त्यात सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि सगळ्या पक्षाचा पाठिंबा आहे.
साहेब, मालवणमध्ये एकनाथ शिंदेचा काल ज्यावेळी दौरा झाला त्यावेळी तुम्ही फेसबुक पोस्ट केली आणि एकनाथ शिंदेचा एक व्हिडिओ पोस्ट केलाय, काय नेमकी घटना आहे?
नाही, मालवणात ज्या पद्धतीने पैसे वाटप सुरू आहे दोन्ही पक्षाकडनं, त्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे आणि त्या संदर्भात कारवाई सुरू आहे.
व्हिडिओ पोस्ट केला त्या संदर्भात काय?
नाही, व्हिडिओ पोस्ट केला आहे ती आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने पैशाचं वाटप होतंय आणि 2 तासाच्या दौऱ्यासाठी एवढ्या मोठ्या बॅगा कशाला पाहिजेत हा प्रश्न खरा आहे.
धन्यवाद.